आज 9 ऑगस्ट. आजचा दिवस हा जागतिक आदिवासी दिवस म्हणून ओळखला जातो. एकीकडे बदलापूरला महाराष्ट्राची चौथी मुंबई म्हणतात, पण आज देखील एक असा वर्ग आपल्या बदलापुरात आहे ज्याच्याकडे किंबहुना प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. आदिवासी वर्गातील लोक ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी मिळेल ती कामं करतात. ह्याचेच एक ज्वलंत उदाहरण म्हणजे अनेक आदिवासी महिला भाज्या विकून त्यांच्या कुटुंबाला हातभार लावतात. ह्यावेळी Thalak vartaच्या प्रतिनिधी तनया कुलकर्णी आणि सानिका कुंभारे यांनी साधलेला आदिवासी महिलांशी हा खास संवाद.
नमस्कार, मी तनया. आपण आहोत बदलापूर पश्चिम स्टेशन ह्या परिसरामध्ये. आज आपण एका आदिवासी लोकांबरोबर एक संवाद साधायला इथे आलेलो आहोत.
नाव कृष्णाबाई अरुण वाघे, आडनाव वाघे. हे आम्ही सकाळी उठतो 6 वाजता.
हा.
हे आमच्या घरच्या भाज्या आहेत, आम्ही तोडून आणतो, बाजारात येतो विकायला 6 वाजता सकाळी.
हा. हा. तुम्ही सकाळी आणि दिवसभर इथे किती वाजेपर्यंत बसता?
कधी भाजी खपली तर 7ला जातो, कधी 8ला जातो, कधी 9 वाजता जायला.
तुमचं घर म्हणजे किंवा तुमचं गाव इथून किती लांब आहे?
लांब आहे,
किती लांब आहे तरी?
15 किलोमीटर आहे.
अच्छा, मग तुम्ही ये जा कशी करता सगळेजण?
ये जा करता आमची रिक्षा असते.
रिक्षातून ये जा करता?
हा हा, आमच्या गावाला बस नाही.
अच्छा, ओके. आणि
हे आमच्या घरच्या भाज्या असतात.
हे तुम्ही सगळ्या स्वतः पिकवता का?
हा
सगळ्या विकल्या जातात रोज?
हा.
आणि मग तुम्हाला हे सगळं इथे असं पाणी वगैरे आहे, तुम्हाला असं भाज्या खराब नाही होत त्यांनी?
आता आम्ही साफ करतो.
की तुमचं गाव इथून किती दूर आहे?
आमचं गाव इथून 7 किलोमीटर आहे.
7 किलोमीटर. मग तुम्ही पण ये जा कसं करता?
आम्ही पण येता रिक्षाने करतो.
रिक्षाने ये जा करता.
हो.
ठीक आहे. मला सांगा, तुमच्या गावाची एकूण लोकसंख्या किती आहे?
आमच्या गावाची लोकसंख्या आहे 1200-1300.
1300 लोक. ठीक आहे. आणि मग तुमच्या 1300 लोकांसाठी काही आरोग्याची वगैरे काही आहे का?
आहे, आहे.
काय काय आहे?
सेवा आहे. आरोग्य केंद्र कासगाव गाव आहे आमचा, कासगाव.
हा. तर तुम्ही आता आम्हाला सांगितलं की ही एक विशेष प्रकारची रानभाजी आहे, तर ही काय भाजी आहे नक्की?
हिचं नाव आहे कंटोला. आम्ही हिला कंटोळा बोलतो. ही जंगलामध्ये असते. ती फक्त पावसाळीच होते. पाऊस पडला का नंतर ही सुरू होते यायची.
तुमचं शिक्षण किती झालंय?
शिक्षण नाही.
शिक्षण नाही झालेलं, म्हणजे तुम्ही भाजीच विकता.
नाही नाही नाही.
काय सांगाल, कसं तुमचं दिनचर्या कशी असते, तुम्हाला काय काय जे प्रॉब्लेम्स आहेत, काय काय तुम्हाला?
हा, भाजी भाजी. हा. काय काय नाही, आम्हाला इथं बसून कधी 4 दिवसातून 8 दिवसातून येतो आम्ही. ना भाजी विकायची ना जायचा. मुरबाडवरून येते मी. हा.
तुम्ही ये जा कशी करता इथे?
ये जा बसनी करतो, बसनी करतो, ये जा ये जा बसनी करतो. बस मध्ये याचा, बस मध्ये जायचा, संध्याकाळी 8ला घरी जायचा.
मग तुमच्या घरी बाकी म्हणजे तुम्ही 8 वाजता पोहोचता, मग घरी बाकीचं सगळं कोणत्या कोणत्या भाज्या घरी पिकवता?
हा, सून बाई आहे, सून आहे माझी. या सुरासनी, परत या कारली गोसाली या बाया.
मग तुमचा उदरनिर्वाह म्हणजे होतो बरोबर ह्याच्यातून?
भेटतो चार पाचशे 400-500 भेटतात.
सुटतात पैसे सुटतात का?